अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया 24, सदैव तत्पर.
निसर्गसंपन्न पर्यावरणाचा ध्यास घेऊन समाजसेवेचे व्रत घेतलेल्या रुकडी तालुका हातकणंगले येथील आधार फाउंडेशनचे स्वकष्टातून घनदाट झाडवेलींनी उभारलेल्या ऑक्सिजन पार्कला नांदणी तालुका शिरोळ येथील संस्थान मठाचे परमपूज्य जगद्गुरू स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी सदिच्छा भेट दिली.
रुकडी तालुका हातकणंगले येथील आधार फाउंडेशन या समाजसेवी संस्थेमार्फत सन 2010 पासून वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन करण्यात येत असून रुकडी रेल्वे स्टेशन जवळ 56 प्रजातीची एकूण 3500 झाडे लावण्यात आली आहेत. यामध्ये जारूळ, कडुलिंब, वड, पिंपळ, आवळा, चिंच, जांभूळ, करंजी, पाडळ, कनेरी, हिरडा, बेहडा, मोहगणी, भद्रक्ष, गोरखचिंच, शिवण, बकुळ यासारख्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. दर रविवारी एक तास समाजासाठी या उपक्रमाअंतर्गत रुकडी पंचक्रोशीतील समाजसेवी ध्येयाच्या युवक युवती मार्फत झाडांची स्वच्छता, झाडांची छाटणी, झाडांना अळी करणे, औषध फवारणी करणे, पाणी घालणे यासारखे काम करण्यात येते. गेली 15 वर्षापासून आधार फाउंडेशन संस्थेने अविश्रांतपणे सुरू ठेवलेल्या वृक्ष संवर्धन सेवेला फलद्रूपी रूपे आले असून रुकडी, चोकाक, अतिग्रे या पंचक्रोशीत हजारो झाडे मोठ्या डौलाने झोका घेत आहेत. तर सिमेंटच्या जंगलात हरवलेल्या पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थांना लाखो लिटर ऑक्सिजन विना मोबदला देत आहेत. दरम्यान या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप बनकर यांच्या विनंतीस मान देऊन नांदणी येथील संस्थान मठाचे परमपूज्य जगद्गुरू स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी या ऑक्सिजन पार्कला सदिच्छा भेट देऊन शुभाशीर्वाद व्यक्त केले. या प्रसंगी त्यांच्या समवेत दिगंबर जैन पंचायतचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, पत्रकार भगवान पोळ, सर्जेराव कांबळे, रुकडी पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहन देसाई तसेच पुष्पक पाटील, तात्यासो.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.